भरदिवसा होतोय गुटख्याचा पुरवठा, प्रशासनाची ना कुणावर नजर ना कुणी वाली. कासार सिरसी बनलं आहे गुटखा विक्री विक्रीचं मुख्य केंद्र. राज्यात गुटखाबंदी असताना निलंगा तालुक्यातील कोकळगाव, मुदगड, एकोजी, सरवडी, अंबुलगा, रामलिंग, मुदगड आदी गावात सर्रास अवैध गुटखा विक्री सुरू आहे. परंतु त्यावरही कळस म्हणजे सध्या गुटखा विक्रेता कंपन्यांनी या जीवघेण्या वस्तूंची विक्री वाढवण्यासाठी विक्रेत्यांना लाखोंची बक्षिसे देऊ केली आहे. या खुलेआम विक्रीबाबत अन्न व औषध प्रशासनाची नजर मेल्याने गुटख्याचा अवैध विक्रेते तलब होऊ शकत नसल्याचं जागरूक नागरिकांचं म्हणणं आहे. तंबाखूजन्य पदार्थ गुटखा आरोग्यास हानिकारक असल्यामुळे त्यापासून कर्करोगाचे गंभीर आजार होतात. या पदार्थांचे सेवन करणाऱ्याला सावधानतेचा इशाराही गुटखा तंबाखूच्या पुड्यांवर नमूद केले जाते. तरुण पिढी नागरिक यापासून होणाऱ्या जीवघेण्या आजारापासून वाचावे यासाठी शासनाने यावर बंदीही घातली आहे. तरीही तालुक्यासह जिल्ह्यात सर्रास गुटखा विक्री सुरू आहे. लोकशाही आघाडीच्या कार्यकाळात नागरिक कर्करोगासारख्या जीवघेण्या आजाराला बळी पडू नये म्हणून गुटखा, सुगंधित तंबाखू, खर्रा आदी वस्तूंवर कायद्याने बंदी आणली होती. परंतु त्यानंतरही राज्यातील ग्रामीण भागात सर्रास गुटखा विक्री सुरू आहे. परंतु त्यावरही कळस म्हणजे गुटखा विक्रेत्या व्यापारी माफियांकडून जाहिरातीची जीवघेणी अधिकाऱ्यांना गुटखा विक्रीसाठी लाखो रुपये भेट देत असल्यामुळे तालुक्यातील कासार सिरसीसह ग्रामीण भागात सर्रास खुलेआम विक्री सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळेच प्रशासन कारवाई करीत नसल्याचंही बोललं जात आहे. कासार सिरसी मुख्य केंद्र निलंगा तालुक्यातील कासार सिरसी गुटखा विक्रीचे मुख्य केंद्र बनले असून कर्नाटक येथून बड्या व्यापाऱ्यांकडून हा गुटखा पाठवला जात असल्याची विश्वसनीय माहिती आहे. परंतु लातूर येथे मुख्य कार्यालय असलेल्या अन्न औषध प्रशासनाच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना हे दिसत नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. टू व्हीलर फोर व्हीलर मधून या ठिकाणी येतो गुटखा. फोर व्हीलर कार, पिकअप आणि टू व्हीलरद्वारे दिवसभर पोत्यांमध्ये गुटखा आणि त्याच्यावर थोडासा ओळखायला येऊ नये म्हणून इतर किराणा साहित्याच्या नावाखाली ग्रामीण भागातील अनेक गावागावात पुरवला जात आहे. त्याचे दुचाकीद्वारे विविध भागात वितरण केले जाते. अडुसष्ट गावातील कासार सिरसी परिसरातील कोकळगाव, मदनसुरीसह अनेक गावागावात टू व्हीलरद्वारे दिवसभर गुटखा पुरवणारे आहेत तरी कोण? टू व्हीलरच्या सहाय्याने व्यावसायिकांच्या माध्यमातून हा गुटखा विक्रेत्यांकडे पोहोचवला जातो. गुटखा विक्री वाढवण्यासाठी तालुक्यातील विक्रेत्यांना असे जाहिरातीचे फलक वाटले जात वाटले जात आहेत. ही सामाजिक हानी. गुटख्यामुळे देशाचे भावी आधारस्तंभ असलेल्या तरुण पिढीचे आरोग्य मात्र धोक्यात आले आहे. यामुळे व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढत असून युवा पिढी गारद होत आहे. ही मोठी सामाजिक हानी आहे.
पोलीस, अन्न औषधी प्रशासन विभागाने गुटखा विक्रीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे सर्रास विक्री सुरू आहे. प्रत्येक चौकात पुड्या मिळतात हे ना पोलिसांना दिसते ना संबंधित विभागाला. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांची आर्थिक परिस्थितीमुळे मोठी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच ग्रामीण भागातील तरुण युवा पिढी व्यसनाधीनता आदी व्याधींनी दिवसेंदिवस ग्रासले जात आहे. अनेक गावागावात कॅन्सर सारख्या व्याधींनी तरुणांचे जीवन उद्ध्वस्त होत असल्याची असल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.